थेट लोणावळ्यातनं. हे माझं नाही, हे यांचं आहे. मी काय खातच नाही. <laughs> फोटोग्राफरला माहीत नाही कुठं जायचं. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलला, ज्याचं नाव आहे vinay fatkare vlogs. आणि मी पुन्हा स्वतः मालक आलेलो आहे. थेट लोणावळ्यातनं चालू केला आपला ब्लॉग आजचा. सो
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
रोज रोज तोच घरातला सीन पाठचा, दुकानाचा सीन पाठचा, कंटाळात तुम्ही आता. मी म्हणून ब्लॉग लोणावळ्याला सुरू केला आहे. स्टेशनवरती आलो आहे. लोणावळा स्टेशन तुम्हाला दाखवत होता. इकडली कुठली तरी ट्रेन जाते का माहीत नाही. इकडे आपला ह्याचं नाव नाही मला अजून पण, नाव काय रे तुझं? आर्यन ना? आर्यन सूरज vlogger. भाऊ तुझं नाव काय? प्रसाद. आणि अजून दोन्ही तिकडे कुठे गेले आहेत त्या, अजून माहीत नाही. सो आता थेट भेटूया आपण. कुठे भेटूया? हां चला आता तिकडेच भेटूया मग. वा वा,
A few moments later.
हे बघा आता नाश्त्याला आम्ही बसलोय जस्ट. इथे चार सूरजभाई, आर्यन, हा हे बघा हे काय चाललंय काय माहिती. हे माझं नाही, हे यांचं आहे. मी काय खातच नाही, मी उपाशी आहे, सॉरी.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
श्रुती इकडे हे दोघं जण. <laughs> मग काय बोलू बाई, बस काय विषय आहे का? तूच माझा भाऊ बाई, तूच माझा भाऊ. तर चला खाऊया आणि मग भेटूया परत.
A few minutes later.
इथे येऊन मेकअप चाललाय यांचा, ते पण रोडवरच सगळं मेकअप बिकअप चालू आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
काहीतरी काहीतरी.
सस्ते का माल नाही, रस्ते का माल सस्ते में.
सिती काय बोलणार? काय नाही, आधी गोरा होते थांबा जरा. फोटोग्राफर, नवीन फोटोग्राफर भावानो आले. हा हा वा, photographer photographer photo photo sir, photo दाखवा ना
इकडे सावळी दे, सावळी दे. ए थांब, मला काढू.
बाई. वा फोटो, वा फोटोग्राफर वा, फोटो तर दाखव.
सी. ए कुठे जायचं?
<laughs> फोटोग्राफरला माहित नाही कुठं जायचं.
हा.
वा काय फोटो.
नको बरं, झूम कर.
अरे थांब बघू दे आधी. अरे ह्याच्यात दिसतच नाही.
सी, तुझे अर्धे पैसे कटाप
काय आर्यन, तुला कॅमेरा फोटो काढून
<laughs>
का?
हा इकडे सावळी.
साप गेलाय ना, नेला.
वा अरे काय म्हणजे फोटोग्राफरची फुल ऍक्शन घेऊन टाकले तुम्ही आज.
हा बघ.
हा हा एकदम बादशाह रे बादशाह.
कुठे दिसतोय? ए कुठे दिसत रे?
तिथे जेवढा वेळ काढतोय आपण.
कुठं दिसत बटन नाही माहिती फोटोग्राफर.
हा
गार्डनचा बघायला पाहिजे.
लफडा तोच आहे.
फायनली आता चढायला सुरुवात केलेली आहे.
चढायला.
किती तासानंतर?
चार
4 तासानंतर सुरुवात केली आता. मी काळा दिसतो,
चार पेक्षा जास्तच झाले असेल काहीतरी. त्यांना बोल बाई, त्यांना येऊ दे.
इग्नोर मारा, मी काळा दिसतोय जाम, जाऊ दे.
नंतर शिव्या घालतील आपल्या. बोलेल सेजल पहिली हे करेल.
सावळीला चल, सावळीला.
सावळीला तर बसूया.
सावळीत बसूया, अजून 2 माणसं यायची बाकी आहेत आपली. चालू नाही केली की थांबायला लागतंय. आता आम्ही इथं लाईनीत उभे आहोत कधीपासनं, म्हणजे 15 मिनिटच झाली लाईनीत उभे आहे आम्ही. कधी फोटो सेशन संपणारा न संपणारा फोटो सेशन चालूच आहे. <laughs> हा तर लाईव्ह गेलाय, ह्याचा तर काही विषयच नाही.
भाई सगळेच फोटो इथे ब्लॉगर
बस अजून आम्ही लाईन मध्ये आहोत.
बिचारा फक्त हा एकटा आहे, इकडे पाठीमागं दोघं जण.
जवळजवळ आम्हाला वाटतंय 3 वाजतील दर्शन भेटायला.
माझ्यासोबत.
बिचारे
ही तर फोन सोबत लागलेलीच असते कधीपासून कंटिन्यू.
मी लाईव्ह आहे,
बघा हिला लाईव्ह मध्ये, हिला स्वतःला बघ.
बाबा <laughs>
ती थोबाड नाही बघायचे.
आयडी दे, आयडी तुझे फॉलोअर्स फॉलो तरी कर, फॉलोइंग वाढेल.
नाही नाही आयडी नाही. <laughs> काय बोलताय श्रुते, किती तास झाला?
काय नाही सध्या तरी उद्या मी
किती तास झाला?
झाला भरपूर, पण उद्या मी आजारी पडणार.
सर्दीमुळे आजारी पडणार आहे हा. तर काय नाही, हा
हे मेरा भाई है.
ए उंदीरला दाखव, उंदीरला.
उंदीर. <laughs> हा बोलला म्हणून मी बोललो. सूरज भाई आपले आजचे कॅमेरामॅन. श्रुती, अजून किती टाइम? अजून किती टाइम?
अजून एक तास,
किती?
एक तास, एक तास.
अजून एवढासा बघायला बाकी आहे बस.
हा एवढ्यात पण लय वेळ लागतोय.
एक तास आम्ही इथे एवढा लाईन काढलेली, अजून एक तास एवढा इथं
2 तास झाले मेरा, 12 ते 1, 1 ते 2.
2 तास झाला. कुछ नाही, आम्ही एवढ्या बडबड करत होतो पण त्याच्यातला काय शूट नाही गेलं, सॉरी.
किती बघावी तुला डोल भरून, भरत नाही माझा मन. बघावी तुला डोल भरून, भरत नाही माझा मन.
काय जादू आहे रूपान गमावले, जादू आहे रूपान. आये तूच ग आमचे आई माऊले, आगरी कोल्यांची शान.
फायनली आपलं दर्शन झालेलं आहे.
ए कॅमेरा दे विनय, कॅमेरा दे.
इथं कॅमेरा मागायची सुरुवात पण केला नाही श्रुतीने. फायनली सगळं झालंय. इथे सूरज आहे. हे बघ, हे कॅमेरा इथं काढता येते माझा. जाऊ दे, तिला बोलून काय फायदा नाही, ते काढला ना तिने कॅमेरा. आता प्लॅन काय श्रुती? पेट पूजा फिर घर पे भागने का, बस एवढंच.
हा, पेट पूजा इम्पॉर्टंट.
पेट पूजा काय खाल्लं नाही आम्ही, मी तर बिलकुल काय खाल्लं नाही. तुम्ही बघितलं असाल, तुम्ही बघितलं असाल मी काय
तू खाल्लं ना तुझी चूक आहे.
मी नाही खात, मी नाही खात बाबा, सोडून दिलं मी, डाएटवरती आहे, डाएट. बघितलं ना. फोटोग्राफरला चालू कसा करायचा तेच माहित नाही नेमकं. <laughs> और बंद रे फोटोग्राफर,
हो देणार. कुठे जायचं रे?
त्याला माहिती पडला पण हिला अजून माहित नाही पडला. वा,
काय बोलते?
फायनली आपण आता इकडनं निघतो भावनो. हे बघा इकडे इकडे
ब्लॉग कॅमेरामध्ये शूट करत जा, मस्त येईल. शूट करायचं,
ह्याने आता मावशीला फोन लावला नाही,
काहीतरी माग आयलो असं बोलते.
बघूया आता.
आवाज पण क्लिअर येईल.
चला आता जाऊया खाली.
ए बा, अवतार बघ कसा आलाय.
श्रुतीचा मगाचा अवतार बघायला पाहिजे होता, मजा आली असती. <laughs> चल तर आता भेटूया खाली.
ब्लॉग ह्याच्यातच शूट कर विनय, तुझा कॅमेरा पण छोटा आहे.
सगळे इथे फोटो वगैरेच काढत आहेत. तर चला आता जाऊया खाली भावांनो, भेटूया लगेच पुढं खालच्या टायमाला.
सो याच्यानंतर काही शूट केलं नाही, कारण की सगळे दमले होते आणि मी शूट करायला सुद्धा विसरलो की माझा व्लॉग चालू आहे हे सुद्धा मलासुद्धा समजत नव्हतं, एवढं मी सुद्धा दमलो होतो. आणि आम्ही ट्रेनसुद्धा पकडली, पण ट्रेनमध्ये शूट करायला बोललो होतो, पण ट्रेनमध्ये पण एवढी गर्दी होती ना, बापरे, मरणाच्या फार गर्दी होती. आणि आम्ही मग त्याच्यानंतर मग घरी आलो, सगळेजण घरी गेलो. सो हा ब्लॉग इथेच एंड करतो आहे. सो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत गुड बाय, टेक केअर, काळजी घ्या, येतो.